जेलरोड पोलिसांनी शुक्रवारी रात्री राबवलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अट्टल दुचाकी चोरास अटक करून त्याच्याकडून 1,50,000 रुपये किमतीच्या चोरीच्या चार दुचाकी जप्त केल्या. सैफ इरफान यादगीर, वय 24, राहणार घर नंबर 133 3 क विभाग, नवीन विडी घरकुल, कुंभारी, सोलापूर असं अटक करण्यात आलेल्या चोराचं नाव आहे. शहरात दुचाकीचं चोरीचं प्रमाण वाढत असल्यामुळे आयुक्तालयातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून दुचाकी चोरांच्या मुसक्या आवळण्याबाबत पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे जेलरोड पोलिसांनी शुक्रवारी रात्री पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोम्बिंग ऑपरेशन राबवलं. यावेळी अक्कलकोट रोडवरील पद्मशाली स्मशानभूमीजवळ एक जण चोरीची दुचाकी घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यावेळी पोलिसांनी स्मशानभूमीजवळ सापळा लावून दुचाकीवरून आलेल्या तरुणास ताब्यात घेऊन त्याच्याकडील दुचाकीबाबत चौकशी केली. त्यावेळी त्याने त्याचं नाव सैफ यादगीर असून त्याच्याकडील दुचाकी चोरीची असल्याचं दिसून आल्यानं पोलिसांनी त्याच्याकडे अधिक चौकशी केली. त्यावेळी त्याच्याकडे चोरीच्या आणखी तीन दुचाकी मिळून आल्या. या दुचाकी त्याने पद्मशाली स्मशानभूमीच्या भिंतीलगत झुडपामध्ये लपवून ठेवल्या होत्या. सैफ यादगीर याने शहरातील जुने वालचंद कॉलेजच्या पार्किंगमधून, धाराशिव येथील खाजानगर येथून, बुर्ला कॉलेजजवळून, जिजामाता हॉस्पिटल समोरील बागेजवळून चोरल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. यादगीर या जेलरोड पोलीस ठाण्यातील दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त अशोक तोरडमल यांच्या मार्गदर्शनाखाली जेल रोडचे पोलीस निरीक्षक अरविंद माने, भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, सहाय्यक फौजदार गजू कनगिरी, शेख हवालदार धुमाळ, बाबर इंगळे, माने, सिनारे, देकाने, वायदंडे, सावंत, जाधव, यसलवाड यांनी केले.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.